नमस्कार मित्रांनो, तर रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या पंजाब टीमची सुरुवात मात्र आज काहीच चांगली झाली नाही, कारण सुरुवातीला आलेला प्रभू सिमरन सिंग हा शून्यावरतीच कॉटजीच्या बॉलिंगवर ईशान किशनच्या हाती कॅच आउट झाला. तर त्यानंतर खेळायला आलेला रायली रुसो हा 1 रनांवरती जसप्रीत बुमराच्या बॉलवर बोल्ड आउट झाला. तर त्यानंतर सॅम करन हे आज काही चालू शकला नाही, कारण तो 7 बॉलामध्ये 6 रन बनवून जसप्रीत बुमराच्या बॉलिंगवर ईशान किशनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकारही मारला. मात्र त्यानंतर आलेला लिम लिव्हिंगस्टनही आज चालू शकला नाही, कारण तो 1 रनावरती क्वाडजीच्या बॉलिंगवर त्याच्याच हाती कॅच आउट झाला. तर त्यानंतर खेळायला आलेला हरप्रीत सिंग भाटिया हा थोडाफार खेळला, मात्र तो जास्त उशीर टिकू शकला नाही, कारण तो एस गोपालच्या बॉलिंगवर त्याच्याच हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 15 बॉलमध्ये 13 रन बनवले आणि त्यांनी खेळताना 2 चौकारही मारले. आणि जेव्हा हे 5 विकेट पडले तेव्हा पंजाबचा स्कोर हा 49 वर 5 असा झाला होता. तर त्यानंतर खेळायला आलेला जितेश शर्मा ही आज काही करू शकला नाही, कारण तो 9 बॉलमध्ये 9 रन बनवून माधवलच्या बॉलिंगवर LBW out झाला. त्याने खेळत असताना एक चौकारही मारला. तर त्यानंतर खेळायला आलेला शशांक सिंग हा आज चांगला खेळत होता. त्याने 25 बॉलामध्ये 41 रन बनवले. त्यासाठी त्याने 2 चौकार व 3 षटकारही मारले आणि त्याने आशुतोष शर्मासोबत चांगली पार्टनरशिपसुद्धा केली. त्या दोघांची मिळून 34 रनांची भागीदारी झाली होती. त्यामुळे पंजाब ही मॅच थोडीफार जिंकू शकेल का अशी आशा वाटू लागली होती. मात्र तेवढ्यात बुमराह बॉलिंगला आलेला असताना त्याने बॉल टाकल्यानंतर तो तिलक वर्माच्या हाती कॅच आउट झाला. त्यानंतर खेळायला आलेला आशुतोष शर्मा काही आज मागे हटत नव्हता, कारण तो सगळ्या बॉलरला चौकार आणि षटकार मारत होता. तो प्रत्येक ओव्हरला रन करत गेला आणि त्याने शशांक सिंग बरोबर चांगली भागीदारी सुद्धा केली. मात्र त्यानंतर तो आऊट झाल्यानंतर सुद्धा आशुतोष शर्मा हा चांगला खेळत होता. त्याने 23 बॉलामध्ये त्याचे अर्धशतकही पूर्ण केले आणि हे त्याच्या करिअरमधले T20चे 5वे अर्धशतक होते. तरीसुद्धा तो काही आज थांबला नाही, तो चौकार आणि षटकार यांचा मारा करतच होता. पण त्यानंतर बॉलिंगसाठी आलेला कॉटझी याने त्याला नाभीच्या हाती कॅच आउट केले. तो आउट झाल्यानंतर पंजाब विजयी होऊ शकेल की नाही हा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. पण आशुतोष शर्मा याने खेळत असताना 28 बॉलामध्ये 61 रनाची मोठी पारी खेळला. त्यामुळे तो खेळत असताना त्याने 2 चौकार व 7 षटकार देखील मारले. आणि आता विजयासाठी पंजाबला 16 बॉलमध्ये 24 रनांची गरज उरली आहे. मग आशुतोष आऊट झाल्यानंतर दुसऱ्या साईडला खेळत असलेला हरप्रीत ब्राही जास्त खेळू शकला नाही, कारण त्याने 20 बॉलमध्ये 21 रन केले होते. मात्र तो हार्दिक पांड्याच्या बॉलिंगवर नाबीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 2 चौकार व 1 षटकारही मारला. मग त्यानंतर खेळायला आलेला रबाडा याने एक षटकार मारला होता, मात्र त्याने शेवटच्या ओव्हरच्या पहिल्या बॉलवरती 2 रन काढण्याच्या नादात तो नाबीच्या थ्रोवरती ईशान किशनच्या हाती रनआउट झाला. त्याने खेळत असताना 3 बॉलमध्ये 8 रन काढले आणि त्यासाठी एक षटकारही मारला. मात्र आशुतोष आणि शशांक सिंग यांनी खेळून विजय जवळ आणलेली मॅच ही ते गमावले. त्यामुळे पंजाबचा स्कोअर हा 19.1 ओव्हरमध्ये 183वर ऑलआउट असा झाला. आणि मग मुंबई इंडियन्सतर्फे बॉलिंग टाकत असताना आकाश मधवाल, हार्दिक पांड्या आणि गोपाल यांनी प्रत्येकी 1 विकेट, तर जसप्रीत बुमराह आणि क्वाडझी यांनी 3-3 विकेट घेतले. पंजाबच्या लढतीमुळे झालेल्या या रोमांचक मॅचच्या विजयामुळे मुंबई इंडियन्स आता 7 मॅचेसमध्ये 3 विजय होऊन 6 पॉईंटनी ही 7व्या क्रमांकावर आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.